मी प्राध्यापक डॉक्टर sameer shafi आज जे ना तुम्हाला खूप एका हृदयस्पर्शी विषयावर बोलणार आहे. असं म्हणतात की स्वामी दोन्ही जगाचा, आईविना भिकारी. पण जर एखादा पोटाचा मुलगा आपल्या आईला जे आहे ना भीक मागण्यासाठी जर प्रवृत्त करत असेल तर काय म्हणावं? मित्रांनो, आपण आहे ना भारतीय संस्कृतीमध्ये वाढलेलो आहोत. आपल्याला आहे ना ह्या संस्कृतीचा अभिमान आहे. पण अशा जर गोष्टी घडत असतील तर खरंच आपल्याला तो हक्क आहे का की आपण भारतीय संस्कृतीचा अभिमान बाळगावा? मित्रांनो, ही एक रिअल स्टोरी आहे. स्टोरी आहे केरळ राज्यातील. केरळमध्ये ना मल्लापुरम जिल्ह्यामध्ये एक एन जी ओ आणि तिची टीम, एन जी ओचं नाव आहे विद्या, आणि ती टीम जे ना रेल्वे स्टेशनवर गरीब लोकांना जे ना अन्न वाटपाचं काम करत होते. आणि अन्न वाटप करत असताना एक आजी त्यांना आढळते आणि ती आजी खूप डिसिप्लिन दिसते. विद्याला राहवत नाही आणि विद्या त्यांच्या जवळ जाते आणि विद्या विचारते की आजी, तुमच्यात मला आहे ना काहीतरी एक वेगळापणा जाणवतोय. आजी जे आहे ना बोलायला सुरुवात करतात आणि विद्याच्या पायाखालची जमीन सरकते. आजी म्हणतात, बेटा मी एक रिटायर्ड शिक्षिका आहे. विद्या घाबरते आणि विद्या म्हणते, एक शिक्षिका रेल्वे स्टेशनवर भीक कशी मागू शकते? तुमचे कोणी नातेवाईक नाही आहेत का? तर त्यावेळेस जे ना त्या ज्या आजी असतात त्या आजी काय म्हणतात माहिती आहे का की बेटा, ज्यावेळेस जे ना माणसाचा खिसा फाटतो ना तर खिसामधून जे आहे ना अगोदर जे नाते असतात ना ते घरंगळून पळतात आणि त्याच्यानंतर नाणी पडतात. ती म्हणते, असं का म्हणतायत, तुम्हाला मुलगा नाहीये का? तर त्यावेळेस आजी म्हणतात की मला एक मुलगा आणि एक सून आहे, पण जे आहे ना माझे आता हातपाय चालत नाहीत, मी ना त्यांच्यावर डिपेंड झालेत आणि त्यांनी आहे ना एके दिवशी मला सांगितलं की आम्ही तुमचा सांभाळ करू शकत नाही, आणि असं म्हणून त्यांनी मला आहे ना घराच्या बाहेर हाकलून लावलं. धर्म काय म्हणतोय? आईच्या पायाखाली स्वर्ग आहे. उर्दूचे प्रसिद्ध शायर मुनव्वर राणा काय म्हणतात? मुनव्वर राणा म्हणतात की चलती फिरती आंखों से अजान देखी है, मैंने जन्नत तो नहीं देखी पर माँ देखी है. म्हणजे एकीकडे आपण लिटरेचरमध्ये काय म्हणतोय हे ना, आईला आपण स्वर्गाचा दर्जा देतोय आणि दुसरीकडे त्याच आईला जे आहे ना नरक यातना देतोय. मला आहे ना अशा सगळ्या मुलांना सांगायचं आहे, जर आपल्या आई वडिलांना आहे ना जिवंतपणी जर एखादा मुलगा किंवा मुलगी अशी नरक यातना देत असेल ना तर त्यांच्या आयुष्याचं नरक गॅरंटेड बनून राहणार. कारण कसं आहे माहिती आहे का की देव सगळीकडे राहू शकत नाही, म्हणून त्याने ना आईची वडिलांची निर्मिती केली है ना.
मग असं म्हणतात की जर तुमचा देव तुमच्यावर खुश आहे का नाहीये हे जर तुम्हाला बघायचं असेल ना, तर आपल्या आई आणि वडिलांच्या डोळ्यात बघायला पाहिजे. तर ते खुश असतील तर तुमचा देव खुश असेल, आणि ते जर नाराज असतील तर लक्षात ठेवा है ना, तुमचं आयुष्य जे आहे ना नर्क बनल्याशिवाय कोणीच रोखू शकणार नाही है ना. सो ॲट the end मला एवढंच मेसेज द्यायचा आहे की आपल्या आईवडिलांची सेवा करा. गॅरंटेड मी तुम्हाला सांगतो की ती आहे ना ईश्वराची सेवा राहणार. Thank you so much and good day.